सुरू.
दादा, आज खरं तर हो, तुम्ही म्हणा.
मी एकदा मांडतो. नवरात्रीचा आज पहिला दिवस, आपल्या ग्रामीण भाषेत म्हणायचं तर पहिली माळ. त्यामुळे सकाळीच बायकोला घेऊन कोल्हापूरची अंबाबाई, मग तुळजापूरची तुळजाभवानी आणि आता सोलापूरची रूपा भवानी, जी एकूण सोलापूरची ग्रामदेवता मानली जाते. नवरात्रीच्या 9 दिवसामध्ये इथे दर्शनाला आला नाही असा माणूस असू शकत. प्रचंड श्रद्धा लोकांची आहे. आणि 7 तारखेला अमरावतीचा पालकमंत्री असल्यामुळे अमरावतीची जी अंबा भवानी, अंबा माता आहे, त्या दर्शनालाही मी बायको जाणार आहे. याच्यामध्ये सोलापूरचा पालकमंत्री, अमरावतीचा पालकमंत्री ही फॉर्मॅलिटी नाही, आमची प्रचंड श्रद्धा आहे. रोज सकाळी साधना केल्याशिवाय दिवस आम्ही सुरू करत नाही. मग आमचं असं मत आहे की ज्याला ज्याची श्रद्धा आहे त्या श्रद्धेप्रमाणे त्याला त्याचे धार्मिक विधी करता येणं हेच धार्मिक स्वातंत्र्य आहे. त्यामुळे मी देवीच्या चरणी सर्व ठिकाणी प्रार्थना करून आलो आहे की समाजाचे जेवढे घटक आहेत, लहान मुली, महाविद्यालयीन मुली, महिला, शेतकरी, तरुण, वृद्ध, प्रमुख ज्येष्ठ नागरिक, त्यांच्यासाठी आता सरकारने मोठं चांगलं नवीन धोरण आणलं. या सगळ्यांना सुखात ठेव, आनंदात ठेव. प्रामुख्याने पाऊस यावेळेला चांगला झाला, पिकं चांगली आली, पण अवेळी पावसाने थोडं नुकसान झालंय. त्यामुळे शेतकऱ्याचं पीक वाचू दे, त्याला चांगला भाव मिळू दे. शेतकऱ्याला भाव चांगला मिळाला की त्याला काही मदत बिदत करायला लागत नाही. 2 महिन्यांनी विधानसभा निवडणुका आहेत. निवडणुका जिंकणं आवश्यक असतं. लोकशाही आहे, जो जिंकतो त्याच्या हातामध्ये तिजोरीची किल्ली येते. राज्याचा विकास करण्यासाठी, कायदे करण्यासाठी, धोरणं ठरवण्यासाठी महायुतीचं सरकार येऊ दे अशी प्रार्थना आहे.
आता हर्षवर्धन पाटलांनी शरद पवारांची भेट घेतलेली आहे, आपण कशा पद्धतीने बघता या भेटीकडे?
मी सकाळी पण दोन्ही ठिकाणी म्हटलं की राजकारणामध्ये बऱ्याच वेळेला महत्वाकांक्षा ही जर निष्ठेच्या वर आली, महत्वाकांक्षा, राजकीय महत्वाकांक्षा ही संबंधांच्या, रिलेशनच्या, नात्यांच्या वर आली तर त्याला काही पर्याय नसतो. म्हणजे मग ते चुकीचं आहे का, मग त्यात दोष आहे का, असं मी काही म्हणत नाही. मी व्यक्तिशः काय विचार करेल, तर माझ्यावर काही अन्याय झाला तरी माझी पार्टी नाही, माझा विचार नाही सोडणार. पार्टीने दिलंही खूप आणि पार्टी एखाद्या दुसऱ्या एखाद्या कारणासाठी अन्याय शब्द वापरला जाणार नाही, परंतु आपल्याला देणार पण नाही ना.
कॉर्डलेस बंद करा ना.
पण हे तत्वज्ञान सगळ्यांनी जगावं असा माझा काही आग्रह नाही. त्यामुळे ज्यांना ज्यांना असं वाटतंय की आता भारतीय जनता पार्टीत आपल्याला तिकीट मिळू शकणार नाही, ते दुसऱ्या पक्षाचा आधार घेत आहेत, तसं त्यांनी करू नये असं आवाहन करेन. बाकी माझ्या हातात काही
दादा, पण आता अशी परिस्थिती आहे की हर्षवर्धन पाटलांच्या मुलाने देखील आता
नाही. नाही, टीका करणं हा माझा स्वभावच नाही.
त्यामुळे आयुष्यामध्ये एका विशिष्ट स्टेजला आपण एका पार्टीमध्ये आलो जिथे आपल्याला खूप प्रेम मिळालं, त्या पार्टीबरोबर आपण उर्वरित आयुष्य राहिलं पाहिजे असं माझं मत, असा माझा सल्ला. पण म्हणून हर्षवर्धन पाटलांचं जे चाललं आहे ते चुकीचं आहे अशी टीका मी कधीही करणार नाही, तो माझा स्वभाव नाही. आव्हान मात्र करेन किंवा एका पार्टीत सलग राहण्याचा मानसिक आनंद असतो. लोकांच्या मनात सुद्धा एक प्रतिमा निर्माण होते की हा माणूस अन्याय झाला तरी सुद्धा आपली पार्टी काय सोडत नाही. पण असं प्रत्येकाने विचार केला पाहिजे असं माझं काय
दादा, खरं तर गेल्या अनेक दिवसांत म्हणजे लोकसभा पाटील
की 14 ते 19 जो उठेल तो देवेंद्रकडे आकृष्ट होतो. राजकारणामध्ये हा विचार पटला, हा विचार देशाचं आणि जगाचं आणि समाजाचं महाराष्ट्राचं कल्याण करणार आहे अशा भूमिकेतून येणारे त्याच्यापेक्षा मला काय मिळणार आहे असं विचार करणारे जरा जास्तच असतात. पुन्हा एकदा म्हणून समरजित राजेंवर हर्षवर्धन पाटलांवर मी काही टीका करत नाही, पण हे प्रमाण वाढत चाललं.
संधी साधूपणा वाढतो.
आता हे प्रमाण वाढत चालल्यामुळे 14 ते 19 त्यांना देवेंद्रकडून मिळत होतं, देवेंद्रकडे आले. आता त्यांना आभास होतोय, खरं नाहीये, पवारांबरोबर जाऊन फायदा आहे, काही खरं नाही. जेव्हा रिझल्ट लागतील 170 वालं महायुती सरकार येईल तर पश्चाताप करते, त्यावेळेला पुन्हा एकदा आमची पार्टी.